कल्याण साकली सोन्याची ही पोरी कोणाची? अरे कल्याण साकली सोन्याची ही पोरी कोणाची?
Welcome to P R ki Duniya friends. कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली आमच्या दुनियामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणार आहोत स्पेशल ठिकाणी आणि त्याचा तुम्हालाही नक्कीच उपयोग होईल असं आम्हाला खात्री आहे. नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? नवरा काहीतरी गिफ्ट घेणार आहे यासाठी ज्वेलर्सकडे चाललोय आणि ज्वेलर्स ओळखीचे आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण बरेच वर्ष आम्ही त्यांना ओळखतो आणि आज तुम्हाला पण घेऊन जाणार आहे. बघूया मला काय गिफ्ट मिळते. ज्वेलरी बघणार आहोत, ऑफकोर्स सगळी सोन्याची ज्वेलरी बघणार आहोत, त्यामुळे तुम्हालाही बघायला मिळेल. आणि आपण ज्या ज्वेलरकडे जातोय तिथले मेकिंग चार्जेस खूप कमी आहेत, त्यामुळे आपल्याला रेटमध्ये खूप फरक पडतो. त्या आपण जाऊया सगळेच एकत्र. वाशीमध्ये आहे हे शॉप, सो आता तुम्हाला ॲड्रेस देईनच. ज्वेलरी बघूया, चला तुम्ही पण. फ्रेंड्स, आपण आहोत Vishal jewellers, shop number thirteen, Vashi, Navi Mumbai, sector दहा इकडे. सो हाय फ्रेंड्स, आपण आलेलो आहोत आमच्या ओळखीच्या ज्वेलर्सकडे. आम्ही बरेच वर्ष यांना ओळखतो, म्हणजे वाशीमध्ये यांचं बरेच वर्ष दुकान आहे आणि ते डिझाईन्स खूप छान असतात बेसिकली आणि लाईट वेट ज्वेलरी खूप छान असते. सो आपण आता दो सगळे ज्वेलरी बघणार आहोत, तर चला आतमध्ये जाऊया. या, आपण भेटणार आहोत विशाल ज्वेलर्सचे ओनर मिस्टर सुनील जैन यांना. नमस्ते भाई साहब. नमस्ते, कैसे हो?
बस फर्स्ट क्लास है.
सो आप हमारे यूट्यूब चैनल में स्वागत है आपका. दुकान का ज्वेलरी देखने वाले हैं हम लोग. सो आज क्या दिखाएंगे?
आपको जो भी चाहिए, लाइट वेट ज्वेलरी है, हैवी वेट है, जो भी चाहिए आपको, एंटिक आइटम है,
शुअर. म्हणजे सोन्याचे रेट चेंज होत असतात, त्याप्रमाणे त्याचा रेट असेल ऑफकोर्स. आणि आपण इथे जे ज्वेलरी बघणार आहोत त्याचे रेट आम्ही तुम्हाला वेट किती आहे ते देऊ, अंदाजा रेटसुद्धा सांगू, पण जसं कमी होईल जास्त होईल त्या हिशोबाने त्याचे रेट चेंज होत असतात. त्याच्यामुळे आता आपण ज्वेलरी बघूया. तुम्ही दुकान बघताय, त्यात कस्टमर्स भरपूर आहेत, ज्वेलरी भरपूर आहे. चांदीचे तुम्हाला इथे भांडी मिळतील. मतलब कौन से स्टाइल का ज्वेलरी आपका इधर रहता है?
सब आइटम मिलेगा आपको. Gold jewellery, antique jewellery, south Indian jewellery, all item.
भी अच्छा, सब कुछ मिलेगा. और हमारे महाराष्ट्रियन स्टाइल ज्वेलरी?
Maharashtrian तो मेन है हमारा.
अच्छा,
पाच ग्रामपासून दीडशे ग्राम, दोनशे ग्रामपर्यंत रेडी बसते.
कोळी आगरी स्टाईलचे पण आहेत.
अवघड ते पण आहे.
अच्छा, ओके. मंगळसूत्रामध्ये अगदी छोट्या, म्हणजे अगदी ऑफिस वेअरसाठी आपल्याला जर हवे असतील तसे सुद्धा आहेत. परत तिकडे तुम्ही बघताय मोठे पण आहेत सगळे ज्वेलरी, मोठी मंगळसूत्र सुद्धा आहेत. फ्रेंड्स, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या या ज्वेलरी व्हिडिओचे जवळपास दोन ते तीन पार्ट बनणार आहेत. आता पहिल्यांदा आपण बघतोय छोटी मंगळसूत्र, रेग्युलर वेअर म्हणता येईल किंवा असे. आणि त्याच्यामध्ये तुम्ही बघताय एवढे सारे डिझाईन्स आहेत, खूप सारे डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि हे अगदी ये डेली वेअर मेरे ख्याल से कर सकते ना सारे.
डेली वेअर, डेली वेअर कर सकते हैं. ये सभी डेली वेअर का ही आइटम है.
आणि खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत, म्हणजे एक एक डिझाईन बघाल अजूनही खूप सारे डिझाईन्स आहेत. आता एवढं आपण आता पहिल्यांदा बघून घेऊया. त्याच्यातले काही मंगळसूत्र ते छान छान आहेत, तुम्हाला दाखवते. सगळेच छान आहेत ऑफकोर्स, पण आता आपण तेवढे नाही बघू शकत. तर काही काही ह्याच्यामध्ये तर अगदी सुंदर. हे रिअल डायमंडचं नाही आहे मंगळसूत्र, पण तुम्ही बघताय खूप सुंदर, हां डायमंडसारखं.
पण डायमंड सारखा दिसते.
आणि ह्यांचं जे फिनिशिंग आहे ना, स्टोनचं मी घेतलेलं आहे ह्यांच्याकडनं आणि खूप सुंदर असतं आणि काम पण खूप सुंदर असतं ह्याच्यामध्ये. खूप सुंदर आहे मंगळसूत्र आणि असे खूप आहेत.
सगळे लाईट वेट आहे, तीन ग्राम चार ग्राम पासून पण आहे.
अच्छा, हे तीन ग्रॅमचं आहे. हे आजकाल फक्त वन डायमंडचं ट्रेंडमध्ये आहे तसं वाला मंगळसूत्र आहे.
थ्री ग्राम से
तेव्हापासून तुम्ही इथे येता तुम्हाला?
तर मी तीस वर्षापासून येतो.
अच्छा, मग दुकानाला किती वर्ष झाली आहेत या तुम्हाला?
हां.
thirty eight thirty eight year.
Thirty eight years. अच्छा, म्हणजे एवढं जुनं दुकान आहे.
हां. हां.
सगळे वाशीमध्ये सगळे जुने दुकान आहे.
सो अच्छा, वाशीमधलं सगळ्यात जुनं दुकान आहे.
वाशीमध्ये जुनं दुकान आहे.
जुनं दुकान.
आणि ताई, तुम्हाला ज्वेलरीचं डिझाईन वगैरे कसं वाटतं?
हो, आवडतं.
आवडतं, चांगलं असतं. आणि मेन म्हणजे सोनं आम्ही पण स्वतः माहिती वीस एक वर्ष झाली आम्ही पण येतोय, तर आम्हाला पण आवडतं ज्वेलरीचं डिझाईन.
हां हां. हां.
लाईट वेट खूप छान असतात, सुंदर.
आम्हाला पण आवडतं म्हणून येतो इथं.
अच्छा, चला thank you.
घेतो घे.
सो एक एक खूपच सुंदर मंगळसूत्र बघतो. एक एक मंगळसूत्र तुम्ही काम बघाल, खूप सुंदर काम आहे एकेकाचं त्याच्यामुळे. आणि हे जे त्यांचं चेन वगैरे जे आहे ना, त्याचं जे फिनिशिंग असतं किंवा तुम्ही त्याचं मेकिंग म्हणाल तर एकदम मजबूत असतं. हे कोणचे कॅरेट में आहे?
Twenty two nine one six hallmark nine one six hallmark.
वरती घे. आजकाल ते चांगलं झालंय की nine one six hallmark आहे, तर सगळ्या याच्यावरती आपल्याला ते प्रॉपर हे कर, त्याच्यामुळे काही तुम्हाला जर वाटत असेल की सोनं खरं आहे नाही आहे, त्याचा प्रश्नच येत नाही.
All all jewellery nine
तीस साल से ज़्यादा हुआ ना मेरे को इधर आते, ज़्यादा हो
ज़्यादा हो गया, ज़्यादा हो गया, तीस साल से ज़्यादा हो गया.
खूप सुंदर डिझाईन्स आहेत एक एक.
शादी का.
एटी सेवन में दुकान चालू किया था आप, एटी एट एटी नाइन से आप
हे बघ, हे अँटिक पीस सारखं आहे एक मंगळसूत्र.
एटी नाइन नाइन्टी
हाँ,
पैंतीस चौंतीस पैंतीस साल हो गया.
ये कितना ग्राम का है?
ये सेवनटीन वन सेवन
वन सेवन ग्रामचं. हे सुद्धा असं नॉर्मल घालायला खूप सुंदर मंगळसूत्र आणि डिझाईन तुम्ही बघताय खूप सुंदरपणे डिझाईन केलेले आहेत त्याचे मोती आणि हे खूप आहे. ये भी ट्वेंटी टू कॅरेट आहे ना?
सगळे नाईन वन सिक्स हॉलमार्क.
हे तर अगदी आजकालच्या नवीन नवऱ्यांना आपण म्हणू शकतो की त्यांना लाईट वेटचं घालायचं असतं ज्वेलरी, तर हे खूप सुंदर आहेत. सो याचं मेकिंग खूप सुंदर असतं आणि सोनं काही तुटलंय किंवा काय, म्हणजे माझ्या अंगठ्याच वगैरे सगळ्या ह्यांच्याकडचे असतात, बरंच काय काय घेतलेलं आहे. सो ते खूप सुंदरपणे टिकतात, हे चांगलं आहे. हे मंगळसूत्र बघताय तुम्ही, छोटंसंच मंगळसूत्र आहे. ऑफिससाठी वगैरे आपल्याला नॉर्मली जीन्स वगैरे घालतो किंवा ट्राउझरवरती घातलेलं असतं, त्याला खूप सुंदर वाटतं हे छोटंसं मंगळसूत्र. कसं म्हटलं की त्याचं जे मेकिंग आहे डायमंडचं ते खूप सुंदर असतं. हे पण मंगळसूत्र खूप छान वाटतंय,
झोप जा ना, झोप आता का काम.
एकदम सुंदर त्याचं बारीक डिझाईन आहे. अगदी रिअल डायमंड इतकं ते सुंदर चमकतंय. म्हणजे एटीन कॅरेटचं रोज गोल्डचं मंगळसूत्र आहे हे.
आजकाल पण मुलींना ते पण आवडतात. तुम्हाला जसं प्रॉपर मंगळसूत्र हवं असेल तर ते सुद्धा आहे. म्हणजे दोन पदरी, काही मोत्यांमध्ये, काही जण पोळं असलेलं आवडतं. ह्याच्या एक जरा फॅन्सी मंगळसूत्र आहे. हे नॉर्मल आहेत मंगळसूत्र. हे बी मंगळसूत्र आहे. अच्छा, वाव.
मंगळसूत्र आहे.
सो इतके सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत ना की नॉर्मली मुलींना आजकाल नवीन लग्न झालेल्या मुलींना मंगळसूत्र घालायचं कधीतरी हे वाटतं, पण इतके सुंदर मंगळसूत्र असतील तर रोज एक नवीन <laughs> मंगळसूत्र घालता येईल. इतके सुंदर डिझाईन्स आहेत. आणि हे बघतोय आपण ते रोज गोल्डमध्ये आहे डिझाईन सगळे. हे रोज गोल्डमध्ये मंगळसूत्र आहे ज्यांना अगदी. आणि हे हे किती ग्राम काय?
हे सहा ग्रामचं आहे.
अच्छा, फक्त सहा ग्रॅमचं मंगळसूत्र आहे. आणि म्हणायला दोन पदरी मंगळसूत्र आहे आणि खूप सुंदर डिझाईन्स आहेत आणि अगदी खूप लाईट वेट आहेत. आतापर्यंत आपण मंगळसूत्र बघितली ती एकदम लाईट वेट होती. आता ही त्याच्यापेक्षा हेवी जर तुम्हाला मंगळसूत्र पाहिजे असेल तर हे आहे, म्हणजे अगदी मजबूत म्हणता येईल ह्याला मंगळसूत्र.
बावीस carat nine one six हां,
Nine one six. अच्छा, तर हे त्याच्यापेक्षा थोडं हे आहेत, म्हणजे ह्याच्यातले पेंडंट तुम्हाला जे हवं ते घालू शकता याच्यामध्ये.
याच्यात पॅन्डल टाकायचे.
खूप सुंदर डिझाईन्स आहेत एक एक. हे, हे पण एक वेगळं डिझाईन आहे, सुंदर. आणि त्याचं वाट्या पण इतक्या सुंदर आहेत ना. हे पण एक अगदी तुम्हाला जर काळे मणी जास्त हवे असेल तर हे पण खूप सुंदर मंगळसूत्र एक. त्याचे पेंडंट पण एक एक खूप असे वेगळे वेगळे आहेत. म्हणजे एक आता हे तुम्ही बघताय हे असं म-, नारळ ठेवलेला कलश अशा प्रकारचं हे मंगळसूत्र आहे. हे सो हे मंगळसूत्र पण खूप छान वाटतंय. खूप सुंदर त्याचं पेंडंट आहे आणि असं मुव्हिंग पेंडंट आहे. सो खूप छान आहे हे पण मंगळसूत्र. आता हे मंगळसूत्र आपण सगळं बघतो, याच्यात काळे मणी जास्त आहेत. त्यात पण खूप सुंदर सुंदर डिझाईन्स, एक पदरी, सिंगल पदरी, दोन पदरी असे सगळेच आहेत. म्हणजे हे नाजूक नाजूक अगदी म्हणता येईल ना दोन पदरी मंगळसूत्र, हे पण किती सुंदर आहे बघ.
हो गया अपना आयल है
आठ ग्रॅमचं मंगळसूत्र आहे फक्त
उसका एक बोला ना मैं.
आणि खूप सुंदर आहे, नाजूक डिझाईन आहे अगदी याचं. सिंगल वाटी, दोन वाट्या असं सगळेच आहेत त्याच्यामध्ये. सो आत्ता आपण बघतोय ही ऑर्डरची मंगळसूत्र आहेत. ये पाच तोले और ये
हे साडेचार.
अच्छा. सो सुंदर डिझाईन्स खूप सुंदर आहेत. आणि आपण आता त्याच्यापेक्षा म्हणजे आता छोटी मंगळसूत्र बघितली, त्याच्यापेक्षा थोडी मोठी मंगळसूत्र आपण बघूया. खूप सारे डिझाईन्स असतात आणि प्लस अजून असं आहे की तुम्हाला जे हवं, तुम्हाला जे एखादं मंगळसूत्र आवडलं, तुम्हाला ते लांबमध्ये पाहिजे आहे, लहानमध्ये पाहिजे आहे, तर तुम्हाला जसं हवं आहे तसं करून घेतात. कारण आमचा अनुभव खूप चांगला आहे आणि खूप लवकर देतात. म्हणजे असं नाही की खूप वेळ घेतात किंवा काय, असंही नाही. त्याच्यामुळे ते खूप चांगलं आहे. आपण आता थोडी मोठी मंगळसूत्र बघूया. हो, आपल्याला हे माझ्या ओळखीचे भेटले आहेत, एल I C मधले म्हात्रे साहेब भेटलेले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
आणि मला माहिती नव्हतं हे इथले कस्टमर्स आहेत. मॅडम आहेत. मॅडम कसं आहे, तुम्ही केव्हापासून इकडे येत आहे?
मी लहानपणापासूनच म्हणजे आम माझे आई-बाबा आहेत ना, त्यांनी पहिल्यापासून इथूनच खरेदी केलेलं आहे सगळं.
हां, अच्छा, म्हणजे तुम्ही लग्नाच्या आधीपासून तुम्हाला माहिती आहे.
हो, हो. अगदी लहानपणापासून.
ओके, अरे किती छान.
<chuckles>
आपल्याला एवढे जुने सगळे भेटतात आहेत.
त्यांचा विश्वास असा आहे ना की कधीच आमच्या म्हणजे हे असं नाही की फसवणूक किंवा काय असा प्रकारच नाही, पैशासाठी कन कटकट नसते आणि जे भाव असेल तेच घेणार आमच्याकडून, असं ॲडिशनल आम्ही त्यांच्याशी बार्गेनिंग वगैरे कधी करतच नाही इतर लोकांसारखे, खरोखर सांगायचं तर.
नाही, हो हो हो, नाही नाही, ती खात्री आम्हाला पण आहे बेसिकली.
येस, हो.
तुम्ही काय म्हणाल, तुम्हाला डिझाईन्स वगैरे इथले आवडतात?
हो, हो. खूप आवडतात मला आणि मी इथेच येते. काय पण असेल मला थोड्यातलं छोटी पण वस्तू बनवायची असेल ना, तर मी इथेच येते.
अच्छा अच्छा, okay, thank you so much.
<chuckles>
अजून काय? आता आपण बघायला सुरुवात करतोय मीडियम साईज लॉंग मंगळसूत्र. या मंगळसूत्रामध्ये सुद्धा खूप सारे डिझाईन्स आहेत आणि एवढ्या व्हरायटी आहेत ना की आपण बघूनच आश्चर्यचकित होतो. आणि परत आपल्याला जे हवं आहे त्या वजनाचं मंगळसूत्र बनवून मिळेल. म्हणजे अगदी लाईट वेट सुद्धा आहेत किंवा जर आपल्याला हेवीमध्ये बनवून हवं असेल तर तसं सुद्धा तुम्हाला ऑर्डरप्रमाणे मिळेल. हो, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा तसा मंगळसूत्रावरती मोर आहे आणि हे साडेचार तोळ्याचं आहे. आणि दिसायला तुम्ही लुक बघाल तर खूप हेवी लुक आहे त्याचा. ये मतलब हे हेवी में भी बनता होगा ना सेम. हे खूप आपल्याला हेवीमध्ये पण मिळेल, पण हे फक्त आहे साडेचार तोळ्याचंच मंगळसूत्र आहे, म्हणजे वर्थ आहे. आजकाल आपल्याला अ, पैसेही म्हणजे आपल्याला बघून खर्च करायचे असतात आणि अ, तो आपल्याला माल पण चांगला हवा असतो. सो खूप सुंदर वाटतंय मंगळसूत्र हे, म्हणजे वर्थ it आहे. म्हणजे हेच मंगळसूत्र आपण जर अ, सा-, सात किंवा आठ तोळ्यामध्ये बनवायला गेलं तर त्याचा दुप्पट कॉस्ट होईल. सेम मंगळसूत्र बनवून येईल त्या ह्याच्यामध्ये. हे खूप सुंदर दिसतंय मंगळसूत्र. साडेपाच तोळ्याचं हे पण खूप सुंदर मंगळसूत्र आहे. अच्छा, हे फक्त सहा तोळ्याचं आहे आणि खूप लॉंग आहे मंगळसूत्र एकतर. सो खूप सुंदर आहे याचं पण डिझाईन. कलकत्ता पॅटर्नचं मंगळसूत्र आहे. कसं वाटतंय? तर फिनिशिंग बघाल ना, हे कुठेही असं हार्श नाही आहे. म्हणजे आपण नॉर्मली कधी कधी काय होतं, म्हणजे माझ्या स्वतःचा एक अनुभव आहे, एकदा बांगड्या घेतलेल्या मी दुसऱ्या ज्वेलर्सकडनं आणि त्याचं असं ते पाकळ्या म्हणजे हे निघत होतं आणि त्या मानाने ह्याचं जे फिनिशिंग आहे ते खूप परफेक्ट आहे, कुठेही शार्प नाही आहे, कुठेही लागत नाही आहे. अदरवाईज आपल्या साडीमध्ये वगैरे अडकायचा प्र-, प्रश्न असतो. सो याचं फिनिशिंग मी म्हणेन खूप बहुत ही अच्छा आहे, मतलब इसका काम. ज्वेलरी हा बिग पॉईंट असतो. सो खरंच खूप सुंदर डिझाईन्स आहेत. आपण इथली हेवी मंगळसूत्र बघतोय, मोठी लॉंग मंगळसूत्र. आणि कितना इंचेस होता है ये?
ये thirty eight, thirty six, thirty eight,
अच्छा, सो हे पण डिझाईन्स खूप सुंदर सुंदर आहेत. एक एक तुम्ही बघाल,
forty inch
एकदम खूप युनिक डिझाईन्स आहेत हे. खूप सुंदर काम केलं याच्यावर पण. अँटिक, केवढं मोठं त्याचं पेंडंट आहे, माझ्या हातात राहत नाही एवढं मोठं पेंडंट आहे त्याचं.
and heavy लुकमध्ये
खूप सुंदर.
ही एकशे पंचवीस ग्राम.
अच्छा, एकशे पंचवीस ग्रॅम.
बोल परत एकदा.
हे एकशे पंचवीस ग्रॅममध्ये आहे. अंदाजा कितना तक जाएगा ये?
ये क्या साढ़े आठ लाख.
साडेआठ लाख.
हेवीमध्ये
हेवीमध्ये, म्हणजे तुम्हाला जर हेवीमध्ये करायचं असेल मंगळसूत्र तर this is the good option. हे एक परत ये ज़्यादा हेवी नहीं है मेरे ख्याल से ना?
हाँ, ये सेवेंटी एट ग्राम.
अच्छा, सेवन्टी एट ग्रॅम आणि एवढं मोठं मंगळसूत्र आहे.
ओरिजिनल कोल्हापूरचं काम आहे हे.
आणि किती किती आहेत हे? सहा आहेत. सहा त्याचे हे आहेत, हां, सिक्स लाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
सा सहा लाईन आहे, सहा लाईनचे आहे.
वाव, एक एक मंगळसूत्र ना खरंच खूप सुंदर एक एक. हे अगेन एक वेगळंच मंगळसूत्र आहे. हे बी अँटिक,
मॅट फिनिशिंग अँटिक काम आहे.
हे असं मॅट फिनिशिंग त्याच्यात लुक दिलेलं आहे.
हे सात सात तोळ्याचं आहे.
सात तोळ्याचं आहे. अच्छा, सो खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत तिकडे. असं पूर्ण अँटिक काम आहे आणि अगदी कितना इंच ये आहे, forty इंचेसचं मंगळसूत्र आहे, अगदी पोटापर्यंत.
Forty inch, forty
काही जणांना आवडतं एवढं लांब मंगळसूत्र घालायला. आणि तुम्ही बघाल कुंदन आणि मीनाकरी सगळंच काम केलेलं आहे. हे बाई, मीनाकरीचं काम आहे, कुंदनचं काम आहे आणि खूप सुंदर डिझाईन आहे याच्यात परत. मी हाय कोली सोडील्या डोलीने मुंबईच्या किनारी. आपल्या कोळी लोकांमध्ये सुद्धा अशी मंगळसूत्र खूप घातली जातात. छान वाटतंय ना अगदी. <laughs> सो कशी दिसते? सो एवढं हेवी मी कधी एवढं मोठं मंगळसूत्र माझ्याकडे नाही आहे. राहुल घेऊया का एक? बोल आता. <laughs> अच्छा, हे पण खूप सुंदर सुंदर नेकलेस आहे, लाईट वेट आहेत ते डिझाईन्स ना. ट्वेंटी फाय ग्रॅम्सचं आहे मंगळ नेकलेस फक्त आणि खूप सुंदर डिझाईन्स आहेत.
बघताना असे.
खूप सुंदर डिझाईन्स आहेत नेकलेसची वगैरे. सो आपण ह्यांचे नेकलेस सुद्धा बघणार आहोत, पण आपण I think next vlog बनवायला लागेल आपल्याला. सो आपण नेकलेस यांचे बघणार आहोत नेक्स्ट व्लॉगमध्ये. लहान मोठे सगळ्या डिझाईन्सचे नेकलेस आहेत आणि मी कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. हो, हे पण एक खूप सुंदर मंगळसूत्र आहे. सोन्याची शुद्धता मी जसं मगाशी म्हटलं तो ऊस नाही आहे.
Nine one six hallmark, all jewellery nine one six hallmark,
Nine one six hallmark, हां. so त्याचं काही टेन्शन नाही आपल्याला.
B I C approve.
So भाई साहब, मैंने सुना आपका ऐसे मंथली भी कोई इसका स्कीम होता है, तो वो कैसा है?
हाँ, मंथली स्कीम है. ट्वेल्व मंथ भरने का, वन मंथ का हम अ, बढ़ा के देते हैं सबको.
त्यांच्याकडे असं कार्ड येतं. याच्यामध्ये एक फायदा असा आहे की समजा आपण महिन्याला जी पण अमाऊंट भरू त्याच्यामध्ये तीस तेरावा महिना म्हणजे बारा महिने आपण भरायचे आहे, तेराव्या महिन्याचे तेवढ्याच अमाऊंटचे ते त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणार.
एक महीने से वाढून देते हैं.
और उसमें क्या ले सकते फिर?
कुछ भी ऑर्नामेंट्स.
कुछ भी ऑर्नामेंट सकते, सोना भी ले सकते?
हाँ, सोना ऑर्नामेंट्स कुछ.
सो अरे वा, चांगली गोष्ट आहे फिर ये तो अच्छा आहे ना. सोना म्हणजे तुम्हाला आपल्या मुलांसाठी जेव्हा करायचं असतं त्यासाठी खूप चांगलं आहे. आणि समजा आपण पाच दहा हजार रुपये महिन्याला भरतोय, एक ट्वेंटी थाउजंड हां.
एक लाख वीस हजारचा, एक लाख तीस हजारचा दागिना भेटणार तुम्हाला.
आणि ह्यांच्या हे स्कीममध्ये असतात. आणि आपण आता जसं म्हटलं की यांचं दुकान थर्टी एट इयर्स जुनं आहे, सो आपल्याला खात्री आहे की ते आपले पैसे कुठेही जाणार नाही, त्याची मेन खात्री आहे मी सांगेन. फ्रेंड्स, आज फक्त मंगळसूत्र पाहिलेली आहेत आपण आणि वेळ कसा गेला ते कळलंच नाही. तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये इथली छान छान बांगड्या, नेकलेस, चेन, कानातले असं सगळंच दाखवणार आहोत. त्यामुळे चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत राहा. लवकरच भेटूया.